दिल्लीमध्ये झालेल्या बॉम्ब ब्लास्टमध्ये चक्क डॉक्टर लोक इन्व्हॉल्व्ह होते हे ऐकून जर तुम्हाला धक्का बसलेला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा बसलेला धक्का आपोआपच उठून जाईल. तर जसं की तुम्हाला माहितीच आहे, यामध्ये इन्व्हॉल्व जे डॉक्टर होते त्यांची नावे ह्याप्रमाणे होती. वाचून सांगतो कारण की लक्षात राहत नाही. डॉक्टर मुजमिल गैनी, अब्दुल अहमद, डॉक्टर शाहीन सय्यद, डॉक्टर उमर नबी आणि डॉक्टर अहमद सय्यद. ह्या सगळ्या सुशिक्षित लोकांची नावे समोर आलेली आहे आणि काहींना तर अटक पण झालेली आहे. आपण लहानपणापासून शिकत आलेलो आहे की देशामध्ये जर आतंकवाद कमी करायचा असेल तर एज्युकेशन लोकांना द्यायला पाहिजे आणि पॉवर्टी म्हणजेच गरिबी कमी करायला पाहिजे. पण इथे जरा चित्र जरा विचित्रच दिसतंय. म्हणजे डॉक्टर, ज्याला आपण खूप नोबेल प्रोफेशन मानतो, कारण की त्यांनी शपथा घेतलेल्या असतात जीव वाचवण्याचा, आणि असा माणूस जीव घेतो. बरं घेतो तो घेतो, डायरेक्ट आतंकवादी बनून बॉम्ब ब्लास्ट करेपर्यंत जातो आणि सामूहिक जीव घेतो. म्हणजे हे एकदम अतरंगीत झालं नाही का? मग इथं प्रश्न हा निर्माण झाला की खरंच एज्युकेशन आतंकवादाला कमी करू शकतं का? याचं उत्तर देण्याआधी हा डेटा बघा. ही डेटामध्ये तुम्हाला असं दिसेल की झालेला प्रत्येक अटॅकला लीड करणारा माणूस हा एज्युकेटेड होता. आणि एकदम सोपं गणित आहे ना, जर पोलीस शिकलेला आहे तर चोराला त्याच्यापेक्षा जास्त शिकलेला असावंच लागेल ना. आणि जर तो चोरच अंगुठा छाप असेल तर मग हाय इंटेलिजन्स पोलीसच काय, तर साधा तुकाराम हवालदार सुद्धा जाऊन त्याला एका मिनिटात पकडून आणेल. मग आता आतंकवादी मेंटॅलिटी डेव्हलप होण्यासाठी एज्युकेशन तर मॅटर करत नाही हे आपल्या लक्षात आले. मग नेमकं कारण काय तेच तर जाणून घेण्यासाठी आपण इथं आलोय. बघा, दोन गोष्टी असतात माणसाकडे, एक म्हणजे I Q आणि दुसरा म्हणजे ई क्यू. I Q म्हणजे तुमचं भौतिक ज्ञान किंवा तुमचं लॉजिकल इंटेलिजन्स आणि ई क्यू म्हणजे तुमचं इमोशनल इंटेलिजन्स. हे डॉक्टर इंजिनियर सारखं फॉर्मल शिक्षण आपलं फक्त I Q वाढवू शकते, आपलं लॉजिकल थिंकिंग वाढवू शकते, पण आपला ई क्यू म्हणजे इमोशनल इंटेलिजन्स जर आपल्याला वाढवायचा असेल तर आपल्या आजूबाजूचं सराउंडिंग, आपला परिसर आपल्याला खूप मॅटर करत असतो. आपण अशा अनेक गोष्टी पाहत असतो जिथे शिक्षक लोक रेप करतात, डॉक्टर लोक मर्डर करतात किंवा अनेक उच्च शिक्षित लोक असे क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज करत असतात. आणि ज्यावेळेस ते त्यांचा क्राईम कमिट करतात त्यावेळेस त्यांचं जे काही क्राईम करण्यामागचं मोटिव्ह असतं हे अतिशय डिप्रेसिंग असं असतं. डिप्रेसिंग म्हणजे अजिबातच एथिक्सला धरून नसतं. मग आता शिक्षक, डॉक्टर यांसारखे एज्युकेटेड लोक हे सगळे क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज करू शकतात, तर मग आतंकवादी तर बनू शकतात. आतंकवाद म्हणजे फक्त एक पायरीवरची गोष्ट राहिली इथून पुढे. आता जाणून घेऊया की सुशिक्षित किंवा अशिक्षित लोक सुद्धा आतंकवादी कसे बनतात. तर मुळात ह्या लोकांची फाउंडेशनच बिघडलेली असते. भौतिक ज्ञान मिळवण्याआधी त्यांच्या मनात काही बीज रोवले जातात. त्यामध्ये लहान असताना आपला समुदाय कसा विशिष्ट आहे, सर्वश्रेष्ठ आहे, हा इगो त्यांच्यात सर्वात पहिले रुजवला जातो. मग नंतर थोडं मोठं झालं की समोरचा समाज किती दुष्ट आहे, वाईट आहे, हा द्वेष त्यांच्यात रुजवला जातो. मग तो का वाईट आहे यासाठी वेगवेगळ्या स्टोरीज नरेट केल्या जातात आणि पुढे जाऊन तो व्यक्ती मोठा झाला की आपला समुदाय कसा संकटात आहे याची भीती त्यांच्यामध्ये रुजवली जाते. मग या सर्व रुजवलेल्या बीजांना पाणी घातलं जातं हे पाणी म्हणजे त्या सर्व बीजांशी इमोशनली कनेक्ट करणं. त्यांना पाणी घातल्यानंतर या सर्व बीजांचं एक आतंकवादी नावाचं रोपटं तयार होतं. मग त्यानंतर त्याला कट्टरतेचं खत पाणी घालून त्याला मोठं झाड बनवलं जातं. नंतर त्याच्या भौतिक शिक्षणाचा उपयोग त्याचे कथित दुश्मन कंसात काफीर यांच्या विरोधात केला जातो. त्याच्या कथित दुश्मनांचा त्याला विनाश करायचं ट्रेनिंग दिलं जातं आणि मग असा जन्माला येतो आतंकवाद. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की आपल्याला अक्कल आलीच ना, आपल्याला कोणी फॉर्मल एज्युकेशन दिलं होतं की काय चुकीचं काय बरोबर, मग आता ते जर एवढे शिकतायत तर त्यांना ह्या गोष्टी कळायला नको? तर याचं उत्तर साधं आहे, सराउंडिंग. मी बोललेला सराउंडिंग सबकॉन्शियसली आपल्यावरती परिणाम करत असतो. जर आपल्याला चांगला सराउंडिंग भेटला तर आपण चांगल्या इथिक्सने, चांगल्या विचारांनी पुढे जात असतो. पण आपल्याला वाईट सराउंडिंग भेटला तर आपण वाईट येणे जातो. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला वाईट सराउंडिंग भेटला तरीसुद्धा आम्ही चांगले विचार करत होतो, आम्ही त्या वाईट प्रवृत्तीतून बाहेर येऊन चांगलो घडलो, मग त्यांना नाही घडता आलं का? तर इथे पिक्चरमध्ये येतो मी बोललेला फॅक्टर ई क्यू, म्हणजेच इमोशनल इंटेलिजन्स, जी की प्रत्येकात कमी जास्त असते आणि ती बाय बर्थ असते. म्हणजेच काय की ज्याची वैचारिक प्रगल्भता कमी असेल तो हमखास या सराउंडिंगच्या आहारी जाणार, पण ज्याची वैचारिक प्रगल्भता जास्त असेल तो ह्या सगळ्या फंद्यातून सुटून मोकळा होणार. उदाहरणार्थ शंभर कौरवांमधला एक विकर्ण, ज्याला द्रौपदीचे वस्त्रहरण चुकीचे वाटले, जिथे नव्याण्णव कौरव आणि पाच पांडव सुद्धा द्रौपदीच्या वस्त्रहरणाच्या आड आले नाही, तिथे एक विकर्ण उठला आणि त्यांनी ते थांबवलं. म्हणजे सराउंडिंग कशी का असेना तरी सुद्धा तो त्याच्या वैचारिक प्रगल्भतेच्या जोरावरती तिथे उभा राहिला. म्हणजेच काय, विकर्णाकडे भौतिक ज्ञान अर्जुनासारखं, पांडवांसारखं किंवा दुर्योधनासारखं नसेलही कदाचित, पण त्याचा ई क्यू, त्याचं इमोशनल इंटेलिजन्स, त्याचं तार्किक आणि त्याचं इथिक्स हे खूप चांगलं होतं. म्हणजेच काय तर आतंकवाद हा भौतिक ज्ञान आणि हायर एज्युकेशन घेऊन संपणाऱ्यातला विषय नाही आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचं सराउंडिंगच चेंज करायला लागेल. तुम्ही ज्या वेळेस तुमचं सराउंडिंग चेंज कराल त्याच वेळेस आतंकवाद हा संपुष्टात येईल. आता शेवटी एक प्रश्न तुम्हाला सोडून जातो की प्रत्येक मुसलमान हा आतंकवादी नसतो, पण प्रत्येक सापडलेला आतंकवादी हा मुसलमानच का असतो? आणि याचं जाम भारी उत्तर आहे माझ्याकडं. बोलूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.